नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की मराठा समाजातील तरुणांसाठी एक महत्त्वाचा असा महामंडळ म्हणजेच की अण्णासाहेब पाटील महामंडळ. या महामंडळाच्या माध्यमातून विविध कर्ज योजना राबवल्या जातात. नवीन उद्योजक ज्यांचे बनण्याचे स्वप्न आहे त्यांच्यासाठी नवीन उद्योजक निर्माण करण्यासाठी मराठा समाजातील तरुणांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी या महामंडळाच्या माध्यमातून एक महत्त्वाचं असं काम पार पाडलं जात आहे. ट्रॅक्टर योजना असेल, व्यावसायिक दिली जाणारी कर्ज योजना असतील, वेगवेगळ्या ज्या योजना असतील अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळच्या माध्यमातून राबवल्या जातात. यांच्यामध्ये सुद्धा म्हणजेच की माहिती घेतलेली होती, आपण कर्ज कसं करायचं म्हणजेच की अप्लाय कसे करायचे वगैरे व्हिडिओ बनवलेले आहेत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून ज्या काही योजना राबवल्या जातात योजनांचा लाभ आता CSC वरून घेता येणार आहे. म्हणजेच की आपण जर पाहिलं तर फक्त महामंडळ पोर्टलवरून हे अर्ज केले जात करता येत होते, त्याऐवजी आता सेवा CSCच्या माध्यमातून घेता येणार आहे. यांच्यासाठी 70 रुपयाचं शुल्क CSCच्या माध्यमातून आकारलं जाणार आहे. त्यांच्या संदर्भातील म्हणजेच की MO अर्थात समन्वय करा. अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ आणि जे काही CSC company आहे त्या दरम्यान आता पार पडले जाणार आहे. म्हणजेच की माध्यमातून आता राज्यातील हजारो CSC centre आहे, त्या CSC सेंटरच्या माध्यमातून या समाजातील तरुणांना हे कर्ज करण्यासाठी आणि या योजनांचा लाभ घेण्यासाठी मदत होणार आहे. राज्यांमध्ये आता मातील जवळपास 72,000 CSC centre आहे. या CSC सेंटरच्या माध्यमातून आता मराठा समाजातील तरुणांना अर्ज वगैरे करता येणार आहे. पात्रता प्रमाणपत्र अर्थात LOI जे काही कागदपत्र असतील ते कागदपत्र अपलोड करून बँकेचे कर्ज मंजुरी ज्यांच्यामध्ये बँक सँक्शन असेल, हप्ता स्टेटमेंट अपलोड करण्यासाठी अशी जी काही वेगवेगळी कामं आहेत ते 70 रुपयाचं शुल्क आकारलं जाणार आहे. म्हणजेच की गावांमध्ये मिळणार आहे. म्हणजेच की आता तुमच्या गावामध्ये CSC centre आहे, त्या CSC सेंटरवर तुम्ही हा अर्ज करू शकता. तरुण या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी प्रक्रिया पार पाडू शकतात. म्हणजेच की गावातून आपल्या घराजवळून आपल्या परिसरातून या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता व कागदपत्र या ठिकाणी बाकी असतील ते अपलोड करू शकता. महामंडळ योजनांसाठी ऑनलाईन अर्ज भरणं, कागदपत्र अपलोड करणं, योजनेची सध्याची स्थिती तपासणं, असं मार्गदर्शन मिळणं सुविधा आता CSCच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच कुठल्या एजंटच्या माध्यमातून नाही, फक्त CSC सेंटरच्या माध्यमातून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार. CSCच्या माध्यमातून सेवाचा लाभ घेता येणार. या संदर्भातील आता CSC वरून ॲप्लिकेशन कसं करता येणार आहे त्या संदर्भात आपण पुढे अपडेट घेणारच आहोत. धन्यवाद.